तर नमस्कार मंडळी, हा आमचा लहाना भाऊ आहे. तर सकाळ सकाळी आलो होतो आम्ही इकडं प्लॉटवर पाणी मारायला आणि घरी न जाता इकडं आलो डायरेक्ट. चला म्हणलं आळी रिकामी होती, हे बघा आहे का नाही, पाणी नाही काय नाही. तर चला म्हणलो मोटर चालू करू आणि आळी भरू. तर अजून सूर्य पण नाही उगला, सूर्य अजून सूर्योदय पण नाही झाला. चला म्हणलो जाता जाता पाणी मारत आणि तुम्हाला पण दाखवत म्हणलो की आपलं बांधकाम कसं झालं आहे कसं नाही. हे बघितलं कसं आहे, तुम्हाला खाली पण दाखवतो, पण खाली सगळं बराच राडा झाला आहे. आणि हे हे पूर्ण आहे ना मित्रांनो, हे पूर्ण हे जेवढे घरं दिसत का झालेले पूर्ण घरं, हे सगळी शेती होती आपली. पण काही कारणास्तव विकली ती. आता नाव पण काय, नाव घेऊन पण काय उपयोग आता, कुणामुळे विकली ते. मातीच्या भावात शेती विकली हो, मातीच्या भावात. नाहीतर आज काय पैसे झाले असते, लोकांची गुलामगिरी करायची गरज पडली नसती. पण नशीब हा प्लॉट तरी ठेवला होता शिल्लक. हा समोरचा रोड आहे, ह्या साईडला सरळ रोड जातोय. आणि ह्या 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 साईडला जेवढं पण घर दिसत ना, हे सगळे आमचे भावकीचे आहे. ह्या साईडला म्हणा, ह्या साईडला फक्त हा पट्टा शिल्लक ठेवला तुम्हाला दाखवतो मिनिट. हे पूर्ण पट्टा आहे ना असा पूर्ण आमची भावकी. आणि ह्या साईडला फक्त हा पूर्ण पट्टाच ठेवला होता. कुणाच्या मनात आलं काय नाही माहीत नाही, पण ज्याच्या मनात आलं ते चांगलंच झालं आणि एवढं तरी शिल्लक राहिले. अहो ज्या टायमाला हे प्लॉट विकले होते का जागा, हे हे आता ही आमची पट्टी नाही, अशी सरळ आमची जागा होती. त्यात आम्ही गाजरं, मका, मेथी भाजी, कोथिंबीर सगळं करायचं. स्वतः मी केलेलं आहे, मला आठवत आहे. कोथिंबीरच्या गड्ड्या मी इथं बांधलेल्या स्वतः. अरे ते जागा झाल्यात तरी अजून किती 10 का 6 गुंठे काहीतरी शिल्लक जागा होती रिझर्वेशन म्हणून. अहो ते रिझर्वेशन सोडून जागा विकली यांनी. काय सांगात, मागच्या पिढीला अख्खं बरबाद करून टाकलं यांनी, काहीच सोडलं नाही. नाही तर लय भारी जमीन होती, काळ्या झार जमीन होत्या बघा मित्रांनो ह्या. आता नुसते घर झालेत बघा. प्रॉपर सिटीमध्ये आपले गाव बीडमध्ये. तर अजून एक फ्लोअर घ्यायचा आपल्याला वरती. तर आमचा लहान भाऊ बघा, तुला कळत आहे का ते शेती होती तेव्हा?
नाही.
हो, ह्याला काय कळत पण नाही, मला कळतंय.
मला एकाच्या आधी तिकून टाकलेली.
<laughs> म्हणजे ह्याला बघा कळायच्या अगोदर शिकून टाकले. आम्हाला
20 वर्ष झालं शेती विकलेली.
कळत होतं पण आमचं कोणी ऐकत नव्हतं. हा चला मित्रांनो, जागा असेल तर विकू नका हो, आणि पुढच्या पिढीसाठी ठेवा तुम्ही, पुढच्या पिढीने नाव घेतलं पाहिजे. यार आपलं ठेवलंय आजाने, आपल्या आपल्या बापाने ठेवलंय, आपल्या चुलत्याने ठेवलंय, कुणी ना कोणी ठेवलंय.
तू नाव घेशील का मग आता?
हे पाणी पण चालू आहे का? लाईट गेली?
लाईट गेली, लाईट.
आता हे हे ठेवलंय म्हणून तर नाव घेतो ना आपण सध्या. आपण नाव घेतोच ना, कशामुळे घेतो? अरे ऐकलं म्हणून घेतो नाव, नसतं ऐकलं तर अजून नाव घेतलं असते मोठ्याने. तर मित्रांनो, जे आहे ते ऐकू नका, त्यात भर करायची का तुमच्या पुढच्या पिढीसाठी, नाहीतर कंगाल होऊन बसतान, अवघड आहे. चला तुम्हाला मी खाली खाली कसं बांधकाम इथं दाखवतो, चला. तर इथं बोर घेतलेला आहे, बोरचं पाणी हटत नाही पण मित्रांनो. हे समोरच्या साईड आहे, हा रोड आहे बघा. तर तुम्हाला पूर्ण बांधकाम दाखवतो मी कसे. हा समोरचा एक गाळा, हा पूर्ण गाळा आहे आणि गाळ्याच्याच बाजूला एक बुळी ठेवली, ही बुळी ठेवलेली बघा एंट्रीसाठी. तो असली हा बुळी ठेवलेली आहे डग उजाड येण्यासाठी. आता हा आपण आणि हे पाठीमागच्या साईडला एक 1 BHK निघलेला आहे. आता अंधारेमुळे जास्त दिसत नाही. तर ही आहे, ह्याला म्हणतात हॉल, हे किचन आणि हे पूर्ण बेडरूम. हे डक कशासाठी? उजाडसाठी. आणि या साईडला बाथरूम. म्हणजे खाली एक 1 BHK निघलेला आहे आणि समोरच्या साईडला एक समोरच्या साईडला एक गाळा निघून पाठीमागे एक रूम निघलेली. तर आता वर जातो आपण. वर जायला किती पायऱ्यात बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 पायऱ्यावर आल्यानंतर समोरच एक हॉल, हे बेडरूम, हे किचन आणि समोर एक बाल्कनी केलेली आपण. हे समोरची बाल्कनी बघा, आहे की नाही? तर आता तिसऱ्या वर जात आपण, कारण आता वर पाणी चालू आहे आपलं. आणि या साईडला बाथरूम दिलेलं आहे पलीकडल्या साईडला. आणि हा दिला डक कशासाठी? उजाडासाठी, कारण स्पेस कमी आहे ना आपल्या जागेचा, त्यामुळे जरा. आणि इथं वर आल्यानंतर इथे एक हा हॉल, हे किचन, त्या साईडला बेडरूम आणि बाथरूम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 पायऱ्यावर आल्यानंतर वर पण तसंच बांधकाम होणार आहे आपलं.
ओ my God. तर मित्रांनो, हे असं आपलं आहे बांधकाम. ह्या समोरच्या खिडक्यात रोड समोरच आहे. तर कसं मित्रांनो बांधकाम, नक्की कमेंट करून सांगा. बाय.